नमस्कार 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 मित्रांनो, खूप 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 स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये निफ्टी आणि बँक निफ्टीच्या डेली ॲनालिसिस व्हिडिओमध्ये. कसं होतं तुमचा आजचा सोमवारचा निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचा ट्रेडिंगचा सेशन सर्वात अगोदर कमेंट करून सांगायचं आहे. मार्केट जर बघितलं तर सरप्रायझिंगली मार्केटने एक स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम दिला आहे. आता मी सरप्रायझिंगली का बोलतोय, कारण की मार्केटची जी प्राइस ॲक्शन होती, जे स्ट्रक्चर होतं, जे ग्लोबल सिनारो आहे, मार्केटमध्ये ज्या न्यूज फ्लो होतात ते त्या कुठे ना कुठे सगळीकडे आपल्याला सेलिंगची अपॉर्च्युनिटी दाखवत होते किंवा मार्केट थोडंसं सेलिंगमध्ये राहू शकतं असं एक ग्लोबल सिनेरिओनं बघायला मिळत होतं, ज्या न्यूज फ्लो होता होता त्याच्यावरनं बघायला मिळत होतं. परंतु मार्केटने काय झालं, सरप्रायझिंगली आज एक स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम दिलेला आहे आणि डे हायला क्लोजिंग केलेली आहे. त्याच्यामुळे ज्या पण आपण लेवल बुलिश साईडला इतका व्ह्यू नव्हता स्ट्रॉंगली बुलिशचं जर खरोखर सांगायचं झालं तर, परंतु काही आपण लेवल बुलिश साईडला डिस्कशन केलं होतं लास्ट अनालिसिस व्हिडिओमध्ये, त्या जर लेवल बघितलं तर मार्केटने एकदम व्यवस्थितरित्या मार्केटने मोमेंटममध्ये ब्रेक केल्या. सो त्याच्यामुळे जर तुम्ही लास्ट ॲनालिसिस व्हिडिओ बघितला असेल आणि लेवल जर मार्क करून ठेवल्या असेल तर त्या लेवलबरोबर तुम्हाला मोमेंटम कॅप्चर करण्यासाठी हेल्प झालेली असणार आहे. ओके, सो कुणी कुणी कशा पद्धतीने ट्रेड केलं आहे, काय व्ह्यू त्यांनी प्लॅन केला, नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आता हा जो सरप्रायझिंगली बुलिश मोमेंटम आला आहे आणि जी क्लोजिंग आहे ती इंट्राडे हायला झालेली आहे आणि त्याचा उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये काय इम्पॅक्ट होऊ शकतो याचा डिटेल ॲनालिसिस आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचं करणार आहोत. उद्या जर बघितलं तर मंगळवार आहे आणि मंगळवारी काय असतं, सेन्सेक्सची वीकली एक्सपायरी असते, त्याच्यामुळे त्याच्यावरती देखील थोडासा आपण ॲनालिसिस करताना भर देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमचे काही क्वेश्चन असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. चॅनलवर जर नवीन आला असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला, कारण की या चॅनलवरती आपण स्टॉक मार्केटचं चार्ट ट्रेडिंगचं लेसन शिकत असतो आणि त्यातनं तुम्हाला खरोखर काहीतरी शिकायला मिळणार आहे. ओके, सो सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आता व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्यासमोर जो चार्ट आहे तो निफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट आहे. इकडे जर बघितलं तर आपण निफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट ओपन केला आहे. आपण काय लेवल डिस्कशन केलं तर चोवीस हजार चारशे बावीस, डाऊन साईडला होती चोवीस हजार तीनशे पस्तीस. ओके, हा एक सपोर्ट होता, हा एक सपोर्ट होता. आता लास्ट व्हिडिओमध्ये जर बघितलं तर थंबनेलमध्ये आपण डिस्कशन केलं होतं की सेलिंगची तयारीला सुरुवात आहे. तर दोन तीन मित्रांनी कमेंट केलं होतं की सर तुम्ही सेलिंगचे मोमेंटमला सुरुवात आहे, मार्केटने तर आज सरप्रायझिंगली मोमेंटम देऊन गेलेला आहे. ओके, आता जे थंबनेल असतं ते काय असतं की जे ग्लोबल सिनेरिओ आहे किंवा मार्केटमध्ये जी पॉसिबिलिटी आहे ते थोडंसं मी तिकडे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. याचा अर्थ असं नाही की थंबनेल बघितलं आणि तुम्ही त्याच्यावरूनच व्ह्यू प्लॅन करत बसणार आहात, नाही. थंबनेल एक असतं की पॉसिबिलिटी काय आहे हे आहे आणि थंबनेल असं काही मार्केटमध्ये आतमध्ये व्हिडिओमध्ये काय ते बघा, थंबनेल आहेच तो. थंबनेलमध्ये ज्या गोष्टी आपण डिस्कशन करतो बऱ्यापैकी रोज रोज सेम थंबनेल असतात, कारण की ते काय असतं की मार्केटमध्ये काय होऊ शकतं त्याचा मी तिथं अंदाज थोडासा, जर मार्केट खूप स्ट्रॉंग रिकवर केलं तर मार्केटमध्ये आपण लिहितो की शार्प रिकव्हरी, आता उद्या काय, मार्केट जर सेलिंगमध्ये असेल किंवा प्राइस ॲक्शन जर बेरिश असेल तर सेलिंग येण्याचे संकेत असतात, तर ते थंबनेल असतात. थंबनेल म्हणजे मार्केटचा ट्रेंड असं बिलकुल नाही आहे, तर ते तुम्ही थोडंसं ज्यांना वाटते ते थोडंसं डोक्यातनं काढून टाका ती गोष्ट. जे काय आहे ते ॲनालिसिस व्हिडिओमध्ये बघा. आता आपण ह्या लेवल डिस्कशन केलं होतं की नव्हत्या काल, कालच्या ॲनालिसिस व्हिडिओमध्ये नक्कीच केल्या होत्या. मार्केटने तो मोमेंटम दिला का? नक्कीच मार्केटने मोमेंटम दिला. आपण काय म्हणलो असतो की मार्केटने जर खालची लेवल ब्रेक करून मार्केटने जर इकडनं असा मोमेंटम दिला असता तर म्हणू शकलो असतो की आपण ही लेवल डिस्कशन केली होती चोवीस हजार तीनशे पस्तीसची, त्याच्या खाली मार्केटने क्लोजिंग दिली, परंतु मार्केट फसवून मार्केटवरती गेलं. परंतु मार्केटने फसवलंच नाही ना. मार्केट आपण काय डिस्कशन केलं होतं की कन्सोलिडेशन करून जर खाली आला तर विचार करायचा सेलिंगचा, किंवा मग हा जर डबल बॉटम, बघा मी तिकडे तुम्हाला दरवेळेस सांगत होतो आणि कालच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की जर काही बुलिश प्राइस ॲक्शन क्रिएट करून जर मार्केटने वरती मोमेंटम दिली तर बुलिश देखील मोमेंटम बघायला मिळू शकतो. फक्त आपल्याला थोडीशी रिस्क रिवॉर्ड रेशो कमी ठेवायचा होता, रिस्क टू रिवॉर्ड रेशो देखील कमी ठेवायचा होता, पोझिशन सायझिंग देखील कमी ठेवायची, रिस्क थोडीशी कमी करायची होती. ओके, आणि तुम्ही जर रिस्क कमी करून जरी हा मोमेंटम कॅप्चर केला असेल तरी काही हरकत नाही. परंतु आपण दोन्ही साईडचे लेवल डिस्कशन केले होते. लेवलच्या प्रमाणे जर बघितलं तर बुलिश लेवल ब्रेक झाली. लर्निंग ग्रुपवरती देखील मी अपडेट दिला होता की बुलिश साईडला लेवल ब्रेक कन्सोलिडेशन नंतर छोटा छोटा मोमेंटम जरी कॅप्चर केला तरी हरकत नाही आहे, की प्रत्येक वेळेस मोठाच मोमेंटम कॅप्चर करा असं काही नाही. तुमच्या रिस्क टू रेशो रेशोनुसार जरी तुम्ही मोमेंटम कॅप्चर केला असेल तरी हरकत नाही आहे. ओके, तर आता बघा इकडे पहिली तर सगळ्या लेवल मी रिमूव्ह करतोय. मार्केटने एक बेस तयार केला. इकडे जर तुम्ही एक तासाच्या टाईम फ्रेमवरती जर आपण गेलो, मार्केटने एक बेस तयार केला इकडे, कारण की ही जी लेवल होती ही लेवल आपण वारंवार वारंवार डिस्कशन करतोय की हे एक स्ट्रॉंग सपोर्ट लेवल आहे, ही आणि ही ही रेंज, आणि तिकडेच मार्केट एक बेस तयार करते. तर काही मोठी गोष्ट नाही की इकडनं जर बाउन्स आला तर पहिला एक आला होता आणि त्याच्यानंतर परत येऊन परत दुसरा आलाय, तर काही मोठी सरप्रायझिंगली गोष्ट नाही. तिकडे बाउन्स आला तरी देखील काही सरप्राईज नाही. हां, मोमेंटम ज्या पद्धतीने प्राइस ॲक्शन होती त्याच्यानंतर मोमेंटम इतकं चांगल्या पद्धतीने आला तर थोडंसं आपण सरप्राईज म्हणतोयच आहे ऑलरेडी, परंतु जर चार्ट पॅटर्न बघितलं तर इतकं सरप्राईज वाटण्यासारखं नाही आहे. तर आता तर काय लक्षात ठेवायचं आहे की मार्केटने तर चांगला एक सपोर्ट तयार केला आहे. सपोर्टनंतर मार्केट आता ही लेवल ब्रेक व्हायची वाट बघायची मार्केटची. कोणती लेवल? कारण की मार्केट बघा काय केलं, ही लेवल इम्पॉर्टंट लेवल होती, ओके, आता मार्केटची क्लोजिंग आहे, निफ्टीची क्लोजिंग आहे चोवीस हजार पाचशे पंच्याऐंशी. एकदा इकडे या लेवलवरनं बुलिश मोमेंटम, आज जर बघितलं तर त्याच लेवलवरनं बुलिश मोमेंटमला सुरुवात झाली, परत एक बुलिश मोमेंटम, पण कुठे ना कुठे बघा हा जो स्विंग होता या स्विंगच्या आसपास आला, म्हणजे इथनं जी सेलिंग चालू सुरुवात झाली होती त्या सेलिंगवरती परत एक छोटासा डाऊन साईड मोमेंटम दाखवलेला आहे, परंतु निगेटिव्ह आपण म्हणू शकतो की त्याला नाही. लक्षात काय ठेवायचं आता, हा स्विंग तसं तो चोवीस हजार सहाशे एक राऊंड लेवल आहे, परंतु आपण थोडंसं सेफर साईड जातोय, कन्सिडर करतो याला आपण as a no trading zone. पाच मिनिटाचा टाइम फ्रेम आहे आणि नो ट्रेडिंग झोन कन्सिडर केलेला आहे. लेवल एक्सप्लेन करतो मी, दोन मिनिट थांबा फक्त. बघा काय केलं आपण, आधी डाऊन साईडच्या लेवल बघून घ्या की ह्या लेवल आधी इकडनं सेलिंग आली होती का, एकदा सेलिंग आली होती, दुसऱ्यांदा देखील सेलिंग आली होती, आता त्या लेवलवरती परत होल्ड केला आहे. ओके, हरकत नाही. लेवल काय मिळाली आपल्याला चोवीस हजार पाचशे चाळीस ही एक लेवल आहे जिथे आपल्याला छोटासा सपोर्ट बघायला मिळते. आता डाऊन साईडला जर यायचं असेल याला तर डबल टॉप क्रिएट करणं गरजेचं आहे किंवा एक कप अँड हँडल देखील करणं गरजेचं आहे. डायरेक्ट जर येत असेल तर थोडंसं इग्नोर करायचं आहे किंवा एखादा सपोर्ट खाऊन टप्पा खाऊन मार्केटवर जाऊन परत आलं पाहिजे. मग शेवटी तेच की इकडे कपल हॅ कप अँड हँडल काय पॅटर्न क्रिएट केला तर आपल्याला एक निगेटिव्ह मोमेंटम बघायला मिळू शकतो. बरं, आता काय लेवल बनतात ते, पण चोवीस हजार पाचशे चाळीसची जर लेवल ब्रेक होती तर फर्स्ट लेवल येते पंचवीस हजार, चोवीस हजार सॉरी पंचवीस हजार नाही चोवीस हजार पाचशे आहे फर्स्ट लेवल. सेकंड लेवल येते चोवीस हजार चारशे साठ आणि थर्ड लेवल येते चोवीस हजार चारशे वीस. तर या काही तीन लेवल आपल्याला डाऊन साईडला बघायला मिळतात ते, ज्या की थोड्याशा निगेटिव्ह साईडला आहे. सेलिंग मोमेंटम आपल्याला तिकडे बघायला मिळू शकतो. ओके, या लेवल नक्की नोट करून ठेवा. बुलिश साईडला जर बघाल तर कन्सोलिडेशन होणं गरजेचं आहे किंवा ज्या पद्धतीने इकडे आपण स्पेस ठेवलाय तिकडे जाऊन एकदा पुलबॅक घेऊन नंतर कन्सोलिडेशन होऊन जर चोवीस सहाशे तीसची जर लेवल ब्रेक होते तरच एक बुलिश साईडचा विचार आपण इकडे करू शकतो. ओके, मग काय लेवल बघायला मिळतं ते आपल्याला बुलिश साईडला.
काय लेवल मिळाले ते आपल्याला, हा रेजिस्टन्स वन, कन्सोलिडेशन आणि कन्सोलिडेशन नंतर जर लेवल ब्रेक होत असेल तर चोवीस हजार सहाशे ऐंशी फर्स्ट लेवल, चोवीस हजार सातशे तीस सेकंड लेवल, चोवीस हजार सातशे एक्क्याऐंशी थर्ड लेवल. तर या काय लेवल आहेत बुलिश साईडला, याचा विचार आपण बुलिश साईडसाठी करू शकतो निफ्टीमध्ये. ओके, म्हणजे जर बघितलं तर एक बुलिश मोमेंटम, कन्सोलिडेशन आणि कंटिन्युएशन असा जर व्ह्यू बनत असेल तरच या बुलिश साईडचा विचार करायचा, अन्यथा थोडंसं रिलॅक्स राहायचं आहे, कारण की ट्रॅप होऊ शकतो बुलिश साईडला मग आपण. ओके, सो I hope निफ्टीचा व्यवस्थित लेवल तुम्हाला समजले असतील. आपण आता जाऊया बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये काय केले बघा, या लेवलने एक बुलिश मोमेंटम दाखवला होता, परत खाली आला, म्हणजे कुठे ना कुठे हे जे बुलिश मोमेंटम एक्सपायरीच्या दिवशी आला होता निफ्टीच्या, तो रिकव्हरी जी रिकव्हरी होती ती परत इकडे फॉलमध्ये कन्वर्ट झाली होती. आज परत बऱ्यापैकी रिकव्हरी झाली, म्हणजे याचा अर्थ बघितलं तर ही लेवल अजूनही तितकीच रेजिस्टन्स पॉवरफुल आहे. कुठली लेवल आहे लेवल आहे ती पंचावन्न हजार सहाशेची. ओके, ती लेवलला जोपर्यंत बँक निफ्टी ब्रेक करत नाही ना तोपर्यंत बुलिश साईडचा विचार थोडंसं इग्नोरच करायचा, थोडंसं टफ राहणार आहे बुलिश साईडला जाताना. तर मी तिकडे थोडंसं आपले लेवल ॲडजस्ट करून तिकडे लेवल मार्क करतो नवीन. ओके, लेवल मार्क केले ते कन्सोलिडेशन करून इकडे जर ब्रेकआउट आला, जर हा डबल टॉप ब्रेक झाला, ओके, छोटासा डबल टॉप इकडे आपल्याला बघायला मिळतोय, एक पुलबॅक घेऊन जर पंचावन्न हजार सहाशे चौदाची जर लेवल ब्रेक होते तर आपल्याला बुलिश मोमेंटम बघायला मिळू शकतो पंचावन्न हजार आठशे चौऱ्याण्णव आणि छप्पन हजार शंभर या बुलिश साईडच्या लेवल आहे, मार्क करा. डाऊन साईडला जर बघितलं तर इकडे एक अशा पद्धतीने ट्रेंड लाईन देखील आहे छोटी, परंतु जोपर्यंत पंचावन्न हजार तीनशे तेरा ही लेवल जोपर्यंत ब्रेक होत नाही, पंचावन्न हजार तीनशे तेरावरती सपोर्ट पुलबॅक पुलबॅक घेऊन जर लेवल ब्रेक होती तर पंचावन्न हजार एकशे सेहेचाळीस, पंचावन्न हजार आणि चोपन्न हजार आठशे या सेलिंगच्या लेवल बनतात ते. नो ट्रेडिंग झोन जर बघितलं तर पंचावन्न हजार सहाशे चौदा, पंचावन्न हजार तीनशे तेरा हा नो ट्रेडिंगचा झोन आहे. इकडे जर मार्केट कन्सोलिडेशनमध्ये राहिलं तर इग्नोर करायचे, जोपर्यंत मार्केट या लेवल किंवा या लेवलच्या बाहेर जात नाही तोपर्यंत बँक निफ्टीला थोडंसं सस्टेन होऊ दे त्या लेवलवरती, त्या लेवलवरती मा मार्केटने थोडंसं कन्सोलिडेशन करू दे आणि त्याच्यानंतर जर लेवल ब्रेक झाला तर याचा विचार करू शकतो आपण. आता या उद्या सेन्सेक्समध्ये ज्याची उद्या एक्सपायरी आहे आणि आज देखील एक स्ट्रॉंग मोमेंटम देऊन गेलेला आहे, तर काय लेवल बनतं ते थोडंसं आपण इकडे लेवल फक्त ॲडजस्ट करतोय, जास्त लेवल ड्रॉ करायची गरज नाही आहे, कारण की मार्केटने ॲज it is level आपल्याला दिलेले आहे. ॲज it is म्हणजे काय की आपण ऑलरेडी त्या लेवल कन्स डिस्कशन केलं होतं आणि त्याच लेवलच्या आसपास मार्केट मोमेंटम देते, म्हणजे जास्त काय लेवल ॲडजस्ट करायची गरज नाही आहे.
ओके, तर काय इकडे चार्ट बघायला मिळतो आपल्याला, डबल बॉटम क्रिएट करून वरती गेला, खाली आला, परत डबल डबल बॉटम क्रिएट केला. बेसिकली हा जर बघितलं तर एक डबल डब्ल्यू पॅटर्न तयार केलेला आहे. ओके, आता याला जर बुलिश साईडला जायचं असेल तिकडे कन्सोलिडेशन करणं कंपल्सरी आहे. कन्स कन्सोलिडेशन करून ऐंशी हजार सातशेची जर लेवल ब्रेक होती आहे बुलिश साईडला तर ऐंशी हजार आठशे नव्वद फर्स्ट लेवल, ऐंशी एक्क्याऐंशी हजार साठ दुसरी लेवल आणि एक्क्याऐंशी हजार दोनशे चाळीस तिसरी लेवल. या तीन लेवल आपल्याला बुलिश साईडला बघायला मिळत आहे. ते याचा नक्की विचार करा. डाऊन साईडला जर बघितलं तर ऐंशी हजार चारशे ही लेवल टप्पा खाऊन जर ब्रेक झाली तर डाऊन साईडला ऐंशी हजार दोनशेची लेवल, ऐंशी हजार आणि एकोणऐंशी हजार सातशे सत्याहत्तरची लेवल आपल्याला निगेटिव्ह साईडला बघायला मिळते. नो ट्रेडिंग झोन जर बघितला तर ऐंशी हजार सातशे दहा, ऐंशी हजार चारशे हा रेंज थोडंसं आपल्याला कन्सोलिडेशन बघायला मिळू शकतं. त्यामुळे या झोनमध्ये जर थोडंसं मार्केटने जर कन्सोलिडेशन केलं तर थोडंसं मार्केटला इकडे ब्रेकआउट द्यायला थोडासा वेळ लागेल. त्याच्यामुळे त्या झोनमध्ये आपण थोडंसं ट्रेडिंग अवॉइड करणं इम्पॉर्टंट आहे. ज्या लेवलवरती ब्रेकआउट येईल त्या लेवलवरती आपल्याला एक मोमेंटम बघायला मिळू शकतो. ओके, आणि ओव्हरऑल जर मार्केटचं स्ट्रक्चर बघितलं तर उद्या थोडंसं मार्केट आपल्याला पुलबॅक घेताना दिसू शकतं. आणि निफ्टी असो, बँक निफ्टी असो, सेन्सेक्स असो, सगळ्यांच्या लेवलमध्ये आपण नो ट्रेडिंग झोन देखील दिलेला आहे. अपसाईड डाऊन साईडच्या लेवल देखील मार्क केलेले आहेत. ओव्हरऑल जर मार्केट बघितलं थोडंसं उद्या सा साईडवेज जाण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे त्याच्या पद्धतीने तुम्ही तिकडे विचार करू शकता. ओके, I hope तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित समजला असेल. व्हिडिओ थोडासा छोटा आहे कारण की थोडीशी तब्येत लो आहे, त्याच्यामुळे थोडंसं डिटेल्समध्ये नाही इतकं, परंतु ज्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत त्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.